परिश्रमातून उजळणार आहे भाग्य, पूर्वकर्मातून लाभही मिळेल योग्य. एक वळणाचं वळण आहे जिथे मेहनतीचं सोनं होतं आणि संयमाचं फळ गोड देखील लागतं. मकर राशीसाठी ती वेळ आता आली आहे असं म्हणता येईल. जिथे मेहनत संपते तिथे मकर राशीची जिद्द सुरू होते. तुमचं भविष्य तुम्ही स्वतःच घडवता, आम्ही फक्त आठवण करून देतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीची साडेसाती नुकतीच संपलेली आहे. तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक झालेलं आहे. मागील 7.5 वर्षात प्रचंड अनुभव घेऊन तुम्ही प्रगल्भ झालेला आहात. त्याचा एक दृश्य परिणाम म्हणजे तुमचं व्यक्तिमत्व शिस्त, शांतता, आतून हळवा बाहेर कठोर असं काहीसं छान झालेलं आहे. लोक म्हणतात शांत आहे, पण तुमच्या नजरेखाली एक्सेल शीट सुरू असते. थोडक्यात सांगायचं झाल्यास या काळात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत प्रगल्भ व समृद्ध होणार आहे, म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे धनेश देखील आहेत. या काळात स्नेह संवाद हेच खऱ्या अर्थाने तुमचं धन ठरणार आहे, कारण धनेश धनाच्या धनात ही अत्यंत उत्तम स्थिती तुमच्यासाठी निर्माण झालेली आहे. पैसा खूप येईल, खूप खर्च देखील होईल, परंतु मूल्य वाढेल. या काळात तुम्ही आपलं बोलणं गोड ठेवायला हवं, कारण तुमचं बोलणं लोकांना नेटफ्लिक्सपेक्षाही भारी वाटण्याची शक्यता आहे. धनेश धनाच्या धनात आहे. एकंदरीत तुमच्यासाठी अत्यंत शुभ स्थिती निर्माण झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमची श्रमशक्ती हीच तुमची सुपर पॉवर देखील आहे. लहान मोठे प्रवास घडतील, त्यात मोठे निर्णय देखील होतील, भावंड पाठीशी असतील, तसंच एखादा भाऊ किंवा मित्र सरप्राईज सपोर्ट किंवा सरप्राईज गिफ्ट देखील तुम्हाला देईल, कारण तुमच्या तृतीय स्थानात अनेक ग्रह आलेले आहेत. राहू, शनी, बुध, शुक्र असे महत्त्वपूर्ण ग्रह तुमच्या तृतीय स्थानात एकत्रित आले आहेत. थोडक्यात या दृष्टीने देखील हा महिना तुमच्यासाठी उत्तम म्हणता येईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमच्या घरात सुखशांती नांदणार आहे. मात्र त्यासोबतच सक्रिय वातावरण देखील असेल. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असेल आणि वेळ मिळाला की एकमेकांसोबत आनंद देखील शेअर करतील. घरात नवीन डेकोरेशन करणं, एखादी नवीन वस्तू घेणं अशी काहीशी शक्यता आहे. आईचे आशीर्वाद आणि आईचं प्रेम भरभरून लाभेल. वाहन खरेदीचा विचार असेल तर थोडा आर्थिक नियोजनाचा अंदाज घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी अत्यंत सकारात्मक काळ निर्माण झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. विद्यार्थी या काळात मन लावून अभ्यास करतील. विशेषतः जर तुम्ही स्पर्धा परीक्षेत बसणार असाल तर नेहमीपेक्षा अधिक उत्साहाने, आनंदाने अभ्यास कराल. त्याची शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतील. प्रेमात स्थिरता येईल, सुसंवाद देखील निर्माण होईल, ज्यामुळे तुम्ही अत्यंत आनंदात असाल. संततीसोबत वेळ घालवताना आयुष्याचं, जीवनाचं तत्त्वज्ञान तुम्हाला उमगेल आणि ही एक खूप मोठी गोष्ट असते. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी हा काळ उत्तम म्हणता येईल, कारण तुमचे राशी स्वामी शनिदेव या तृतीय या उपचय स्थानात विराजमान आहेत. ते स्थान त्यांना आवडतं. केवळ एकाच गोष्टीची काळजी घ्या, म्हणजे तुम्ही झोप पूर्ण घ्यावी. झोप पूर्ण झाली तर तुमचं आरोग्य उत्तम राहील. घेतलेलं कर्ज कमी करण्यासाठी थोडं प्लॅनिंग करा, थोडं नियोजन करा, योग्य ठिकाणी योग्य खर्च करा आणि योग्य ती बचत देखील करा, जेणेकरून हळूहळू कर्ज कमी व्हायला मदत होईल. शत्रू आपल्या कार्यात गुंतलेले असतील, त्यामुळे त्यांची काळजी करू नका. तुम्ही स्माईल आणि इग्नोरन्स हा फॉर्म्युला वापरा, तुमचे शत्रू अपयशी होतील. स्पर्धेत भरभरून यश मिळण्याची शक्यता तुमच्यासाठी निर्माण झालेली आहे. या काळाचा उपयोग करून घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे मकर जातक नोकरी करत आहेत त्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळतील, त्यात नाविन्य प्राप्त होईल. तुम्ही अत्यंत उत्साहाने त्या जबाबदाऱ्या स्वीकार कराल. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन संधी प्राप्त होतील. विशेषतः टेक्निकल, कन्सल्टन्सी, एज्युकेशन यात तुम्हाला नवीन संधी प्राप्त होतील. तुम्ही जर सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असाल तर तुमची एक नवीन ओळख निर्माण होण्याची शक्यता या महिन्यात आहे. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ राहील, त्याचा लाभ घ्यावा.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या तीनही त्रिकोणाचे स्वामी तृतीय स्थानामध्ये युतीमध्ये विराजमान आहे. या तिघांची दृष्टी भाग्यस्थानावर आहे. हा एक अत्यंत मोठा व आगळा वेगळा शुभ संकेत आपण म्हणू शकतो. तसंच तुमच्या चतुर्थ स्थानात रविदेव उच्चीचे झाले आहेत, त्याला देखील आपण मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. भाग्य स्थिर चाललेलं आहे. भाग्यावर दृष्टी टाकणारे सर्वच ग्रह परिश्रम स्थानात विराजमान आहे. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी परिश्रम अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. ही बाब तुम्ही लक्षात घ्या. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातक जितकं शांत राहून कर्म करतात तितकं नियती तुम्हाला सरप्राईज गिफ्ट देत असते. जग पाहतं की तुम्ही काय करीत आहात, परंतु ब्रह्मांड पाहतं की तुम्ही किती समर्पणाने कार्य करीत आहात. तुमचे कर्मेश म्हणजे राक्षस गुरु शुक्राचार्य होय, जे या काळात उच्चीचे आहे. त्याचा खूप मोठा शुभ प्रभाव तुमच्या कर्मावर पडणार आहे. या काळाचा लाभ घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातक या काळात लाभाच्या दिशेने कार्यरत आहेत. कष्ट तुम्हाला करावे लागणारच आहे. काही जुने प्रयत्न यशस्वी होतील, त्या कार्यातून लाभाचे योग तुमच्यासाठी निर्माण होतील. किंवा तुम्ही आधी एखादा प्लॉट घेऊन ठेवला असेल, शेअर्समध्ये गुंतवणूक केलेली असेल तर त्यातून नफा वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांना या काळात खर्च टाळता येणार नाही. ते तुमच्यासाठी उपयोगी देखील ठरतील. जसं की शिक्षणासाठी, कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही खर्च करणार आहात. या गोष्टी महत्त्वपूर्ण असतात. फक्त खर्च स्मार्टपणे करा, योग्य ठिकाणी बचत करा, योग्य ठिकाणी खर्च करा. प्लॅनिंग करताना आर्थिक पद्धतीने करा, भावनांचं प्लॅनिंग करू नका, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस हे संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील 10, 20 आणि 28 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर 7, 17 आणि 26 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता तयार करून वाटचाल करा.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्याचा विचार केला असता मकर जातकांनी शनिवारी सूर्योदयाच्या आधी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावावा, धूप लावावे, दूध अर्पण करावे. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही तो नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मे 2025 हा महिना कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही आत्ताच पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ गिफ्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.